नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि हे सुद्धा पाहणार आहोत की गुणवत्ता सिद्ध करून सुद्धा अशा दोन गटांना आणखीनही शिक्षक म्हणून रुजू करण्यात आलेलं नाहीये. असे ते दोन गट कोणते आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. त्या अगोदर आपण आपल्या या शिक्षक भरतीच्या प्रवाहामधला दोन हजार चोवीसचा फ्लॅशबॅक सुद्धा पाहणार आहोत आणि या दोन हजार चोवीसमध्ये अशा काही गोष्टी आहेत त्या आणखीनही पूर्णत्वास गेलेल्या नाहीयेत. त्या पूर्णत्वास जाण्यासाठी आपल्याला दोन हजार पंचवीसची वाट पाहावी लागणार आहे. लागलीच दोन दिवसानंतर दोन हजार पंचवीस येईल. मग या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला त्या गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी झगडासुद्धा करावा लागणार आहे. एकंदरीत दोन हजार चोवीसमध्ये काय घडलं आणि अशा काही घटना घडल्या, ह्या घटना काही चांगल्या होत्या, काही वाईट होत्या आणि इतक्या वादविवादाच्या होत्या आणि नुसते वादविवाद वादविवाद होत्या. या सर्वांचा आपण एक फ्लॅशबॅक पाहणार आहोत आणि नेमकी आपली शिक्षक भरती प्रक्रिया कशी चालू आहे आणि तब्बल एक वर्ष झालं आणखीन आपली शिक्षक भरती प्रक्रिया चालूच आहे. सर्वप्रथम आपली टी ई टी कधी झाली? दोन हजार एकवीसला झाली, म्हणजे दोन हजार बावीस. त्यानंतर संपूर्ण दोन हजार बावीस वर्ष हे गाजलं टी ई टीच्या फ्रॉड प्रकरणानं. लक्षात घ्या, टी ई टीचं फ्रॉड प्रकरण हे प्रकरण पुढं सुद्धा येणार आहे आणि हा मुद्दा पुढं सुद्धा येणार आहे. मग दोन हजार बावीसला आपली दुसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार होती, पण फ्रॉड टी ई टी fraud म्हणजे टी ई टी बोगसचा घोटाळा होता, याच्यामुळं दोन हजार बावीसला झाली नाही. त्यानंतर लागलीच दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये झाली, पण फेब्रुवारीमध्ये होईल अशी आशा नव्हती. जानेवारीच्या तीस जानेवारीला नोटिफिकेशन आलं आणि लागलीच आपली परीक्षा ही फेब्रुवारीच्या बावीसपासून चालू झाली आणि यशस्वीरित्या पार पडली आणि दोन हजार तेवीसच्या मार्चमध्ये आपल्या शिक्षक भरतीचा म्हणजे दुसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लागला. मग त्यानंतरचे संपूर्ण सात महिने हे आपले कशासाठी गेले हो? फक्त विचार करण्यामध्ये, रोस्टर कधी कंप्लीट होईल, जागा कधी येतील, अशा सर्व गोष्टीमध्ये दोन हजार तेवीस हे संपून गेलं. दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये परीक्षा झाली. सात महिने, जवळजवळ सात महिने नुसतं रोस्टर तपासणी हे ते जागा आणण्यामध्ये गेलं, संपलं दोन हजार तेवीस हे असं झालं. त्यानंतर चालू झालं दोन हजार चोवीस. मग या दोन हजार चोवीसमध्ये काय घडल्या? ह्या दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायला परमिशन भेटली, म्हणजे जे काही आपली वैयक्तिक माहिती आहे सर्व डाटा आपल्याला तिथं माहिती भरण्यासाठी आपल्याला पवित्र पोर्टलचा टॅब उपलब्ध झाला आणि आपली वैयक्तिक माहिती तिथं आपण नोंद करू शकलो. आणि यातच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली. कुठली? जे टी ई टी फ्रॉड प्रकरणामध्ये होते पण त्यांनी C T E T pass केली होती व ज्यांचं बी एड पूर्ण झालं होतं असे काही विद्यार्थी किंवा असा काही गट कोर्टामध्ये गेला. ते संभाजीनगरचं कोर्ट असो, म्हणजे औरंगाबाद म्हणजे सध्याचं संभाजीनगर असो, मुंबई असो, वेगवेगळ्या कोर्टामध्ये गेलं. तिथं जाऊन त्यांनी पवित्र पोर्टलवर नोंदणीसाठी परमिशन घेतली. मी मगाच सांगितले टी ई टी बोगस, हा मुद्दा लक्षात असू द्या, हा पुढं सुद्धा येणार आहे, आणखीन पुढं सुद्धा येणार आहे. मग यांना सुद्धा आपल्या पवित्र पोर्टलवर आपली वैयक्तिक माहिती सेल्फ सर्टिफाय करायला परमिशन भेटली. त्यांनी यशस्वीरित्या माहिती भरली आणि अशा पद्धतीने आपलं जानेवारीमध्ये रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. मग त्यानंतर तारीख आली पाच फेब्रुवारी. पाच फेब्रुवारीला आपल्या लॉग इनवर जाहिराती उपलब्ध झाल्या, म्हणजे आपल्या लॉग इनवर आपल्याला प्रेफरन्स आले. हे प्रेफरन्स आल्यानंतर आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रेफरन्स भरले. काही जणांना हवे ते भरले, ज्यांना जिथं जाणं शक्य नाही अशांनी तिथले सुद्धा प्रेफरन्स भरले. सर्वच्या सर्व प्रेफरन्स भरले. प्रेफरन्स भरून सर्व ही पद्धत यशस्वीरित्या पूर्ण झाली. मग फेब्रुवारीमध्येच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती कुठली हो? सव्वीस फेब्रुवारीला आपली पवित्र पोर्टलवर पहिली निवड यादी जाहीर झाली. शिक्षक भरतीची सव्वीस फेब्रुवारीला पहिली निवड यादी लागली आणि याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी हे लागले, म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालं, काहींचं सिलेक्शन झालं नाहीये. मग याच निवड यादीनंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झाला, कुठला? पंचावन्न आणि सात. रातोरात हा निर्णय लागू केला आपल्या आदरणीय शिक्षण आयुक्त साहेबांनी. रातोरात निवड यादी लागल्यानंतर हा निर्णय काय होता तो जग जाहीर झाला. पण या निवड यादी लागण्याच्या पूर्वी सुद्धा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा गाजला होता, तो होता मराठी मीडियम इंग्लिश मीडियम. ह्याला जागा येतील त्याला जागा येणार येणार नाहीत. मराठी मीडियमवाला एकशे चाळीसवाला सुद्धा लागणार नाही, इंग्लिश मीडियमवाला वीसवाला सुद्धा लागेल. मग त्याच्यामध्ये इंग्लिश मीडियमच्या जागा होत्या, साधन व्यक्तीच्या सुद्धा जागा होत्या. असा खूप गोंधळ झाला. ह्या सर्व प्रकरणानंतर सव्वीस फेब्रुवारीला आपली पहिली निवड यादी लागली आणि ही पहिली निवड यादी लागल्यानंतर खूप जणांचं स्वप्न पूर्ण झालं. पण स्वप्न हितच पूर्ण झालं नाही, याच्यामध्ये सुद्धा आणखीन अडथळे यायला चालू झाले. कुठले अडथळे हो?
त्यानंतर लागली आपली आदर्श आचारसंहिता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक याची आचारसंहिता लागली आणि त्यानंतर चार टप चार महिने हे आपलं कामकाज ठप्प झालं. पण याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणची आचारसंहिता संपली तिथं हे विद्यार्थ्यांना जॉईनिंग करायला परमिशनसुद्धा देण्यात आली. पण याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडत होती की पहिल्या टप्प्यामध्ये जो काही टप्पा लागला होता त्याच्यामध्ये कन्वर्ट राऊंड एक नवीन मुद्दा उपस्थित झाला. विथ इंटरव्ह्यू राऊंडचा यादी लागली नाही, फक्त विदाऊट इंटरव्ह्यू लागली. त्यानंतर कन्वर्ट राऊंड लागला, पण विथ इंटरव्ह्यू राऊंडचं कुठंही नामोनिशान नव्हतं. त्यानंतर जुलैमध्ये आपला कन्वर्ट राऊंड लागला व जुलैमध्ये कन्वर्ट राऊंड लागल्यानंतर ऑगस्टमध्ये विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागला आणि विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये नाही नाही त्यांना असा शॉक बसला की एका जागेसाठी दहा उमेदवार होते, पण एका जागेसाठी दहा उमेदवार कसे निवडले? चार हजार आठशेच्या घरामध्ये जागा होत्या, पण त्या ठिकाणी फक्त सात हजार उमेदवारांना आपल्याला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं बोलावण्यात आलं गेलं. मग हे कॅल्क्युलेशन कसं लावलं, गणित कसं लावलं, याचा शेवटपर्यंत काही खुलासा झाला नाही. याच्यामध्ये खूप जणांचे स्वप्न हे धुळीस मिळवले गेले, म्हणजे स्वप्न हे धुळीस मिळाले. हे झालं ऑगस्ट दोन हजार चोवीस. मग हे झालं विथ इंटरव्ह्यूचा राऊंड. त्याच्यानंतर विथ इंटरव्ह्यू राऊंडचे मुलाखती वगैरे व्हायला चालू झाल्या. त्यानंतर आला सप्टेंबर आणि सप्टेंबरमध्ये टी ई टीचं नोटिफिकेशन आलं. मग ही टी ई टीची परीक्षा नोटिफिकेशन आलं, मग ही टी ई टीची परीक्षा नोव्हेंबरमध्ये. मग अशा या कालावधीमध्ये आपण आपल्या चॅनलवर सुद्धा भरपूर व्हिडिओज टाकले. मग या टी ई टीच्या नोटसुद्धा प्रोव्हाइड केल्या. मग याच ह्याच्यामध्ये आणखीन एक आचारसंहिता आली, ती होती आपल्या विधानसभेची. मग ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये सेकंड फेज राऊंड होणं आवश्यक होतं. आपलं राऊंड कधी अपेक्षित होता की आचारसंहितेच्या पूर्वी आपला सेकंड phase हा होणे अपेक्षित होतं, पण सेकंड phase हा काय झालेला नाहीये. आणि सध्याच्या स्थितीमध्ये टी ई टीची परीक्षा घेऊन ती यशस्वीरित्या पूर्ण होऊन त्याची पहिली आन्सर की सुद्धा आली आणि अशा पद्धतीने इलेक्शन झाले. याच्यामध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती ही सत्तेमध्ये आली. मग याच्यामध्ये आपले शिक्षण मंत्री सुद्धा बदलले गेले. आता आपले शिक्षण मंत्री कोण झालेले आहेत? दादा भुसे झालेले आहेत. मग आता डिसेंबर संपत आलेला आहे. अशा पद्धतीने दोन हजार चोवीसचा फ्लॅशबॅक झाला. लक्षात घ्या, आपली टी ई टी दोन हजार एकवीसला झाली, त्यानंतर दोन हजार बावीसला दुसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणं अपेक्षित होतं, झाली नाही. दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये झाली. मार्चमध्ये निकाल लागला, त्या मार्चपासून डायरेक्ट डिसेंबरपर्यंत काहीही घडलेलं नाही. दोन हजार तेवीस असंच गेलं. दोन हजार चोवीसच्या ह्याच्यामध्ये पहिली निवड यादी आपली सव्वीस फेब्रुवारीला लागली, त्यानंतर जुलैमध्ये एक लागली आणि ऑगस्टमध्ये लागली. मग ऑगस्ट नंतर आपल्या शिक्षक भरतीमध्ये कोणतीच प्रोसेस झालेली दिसत नाहीये. सर्वजण म्हणतात आयुक्त कार्यालयामधून हे माहिती घेतली, अशी प्रोसेस चालू आहे, तशी प्रोसेस घातली झाली, पण ढोबळ मानाने नीट स्पष्टपणे पाहायला गेलं तर ऑगस्टपासून 2nd phase नामोनिशान नाहीये. दोन हजार तेवीसला जसं मार्चमध्ये रिझल्ट लागला, त्यानंतर आठ नऊ महिने गेले, तसंच आपलं ऑगस्ट ऑगस्टला जी काही शेवटची यादी लागली त्यानंतर काहीच नाही आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तब्बल चार महिने नीलबटा सन्नाटा, यामध्ये फक्त टी ई टीची परीक्षा झाली. मग मी सुरुवातीला आणखीन एक मुद्दा सांगितला होता की याच्यामध्ये असे दोन गट आहेत, त्यांना आपली गुणवत्ता सिद्ध करून सुद्धा ते पहिल्या यादीमध्ये लागून सुद्धा आणखीन शाळेवर रुजू झालेले नाही आहेत किंवा त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलं नाही आहे. हे दोन हजार चोवीस वर्ष संपत आलं, निव निवडणुका झाल्या, आपल्या याद्या लागल्या, काही जणांना जॉईनिंग भेटली पण काही जणांना जॉईनिंग भेटली नाही. ते दोन गट याविषयी सुद्धा बोलणार आहोत. पण या काळामध्ये दोन हजार चोवीस संपत जरी आलं तरी आपले काही प्रश्न आहेत ते आणखीन अनुत्तरितच आहेत. या प्रश्नाचं उत्तर आणखीन भेटलं नाहीये. या प्रश्नाचे उत्तर कधी भेटतील किंवा आपल्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत त्याचं निरसन कधी होईल हे आजपर्यंत सुद्धा सांगता आलं नाही आणि भविष्यात दोन हजार पंचवीस किती दिवस लागेल हे सुद्धा सांगता येत नाहीत. आता ते प्रश्न कुठले आहेत किंवा जे प्रश्न अनुत्तरित आहेत ते पाहू. पहिली गोष्ट आहे, जे दोन गट आहेत ते अनुत्तरित आहेत, म्हणजे त्यांना आणखी नोकरी भेटली नाही, याच्याविषयी आपण तर सविस्तर बोलणारच आहोत. त्यानंतर आहे नोव्हेंबरमध्ये जी काही शिक्षक पात्रता परीक्षा झाली त्याचा निकाल कधी लागतो, फायनल आन्सर की येऊन त्याचा निकाल कधी लागतो हे आणखीन फिक्स झालेलं नाहीये. त्यानंतर आपला आहे 2nd phase. हा ii phase आपल्या पवित्र पोर्टलचा टॅब कधी उपलब्ध होईल हे आणखीन फिक्स नाहीये. हा जरी टॅब उपलब्ध झाला तर याच्यामध्ये सर्वप्रथम गोष्ट आहे एडिटची संधी देणं. याच्यामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एडिट करता येते का? टी ई टी नंतर सी टी ई टी pass झालेले त्यांना एडिटचं ऑप्शन भेटेल का? किंवा जे काही आपली प्रोफाईल बदलायची आहे ते सर्व गोष्टी करायला येतील का? हा टॅब कधी ओपन होईल? हा टॅब ओपन झाल्यानंतर संस्थेच्या राहिलेल्या रिक्त, पात्र, अपात्र, गैरहजर यांच्या जागा आपल्या पवित्र पोर्टलला कधी येतील, कधीपासून चालू होतील आणि कधी संपतील, हा प्रश्नसुद्धा अनुत्तरित आहे. ही सर्व गोष्ट झाल्यानंतर त्यानंतर आपल्या लॉग इनला प्रेफरन्स कधी उपलब्ध होतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि प्रेफरन्स आल्यानंतर आपल्याला प-, पवित्र पोर्टलवर प्रेफरन्स जनरेट करून ते लॉक करायला किती दिवस देतील, कोणत्या महिन्यामध्ये येतील, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. ही गोष्ट झाल्यानंतर मग याचा निकाल कधी लावतील, मग हा निकाल लावल्यानंतर जॉईनिंग कधी देतील, हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याच्यामध्येच आणखीन एक महत्त्वाची येणार आहे आचारसंहिता. कुठली हो? स्थानिक स्वराज्य संस्था. अशा बहुसंख्य महानगरपालिका आहेत, तिथल्या निवडणुका रखडलेल्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेवर भरपूर प्रमाणात निवडणुका होणार आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा आचारसंहितेचा खोडा हा आपल्या नशिबी येणारच आहे. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. 2nd phase कधी चालू होईल, कधी संपेल आणि याच्या जॉईनिंग कधी भेटतील हा प्रश्न अनुत्तरित आहे. कधी भेटेल याचं सुद्धा आत्ता सध्या काहीच सांगता येत नाहीये. बरेचसे यूट्यूबर सांगतात आज असं झालं, हे तसं झालं, आपण हे चार महिने हे तेच ऐकत आलेलो आहोत, पण काहीच नाहीये. नीलबटा सन्नाटा असल्यासारखा आहे. प्रोसेस पुढं गेलेली दिसत नाहीये. अधिकारी वर्ग सांगतात असं चालू आहे, तसं चालू आहे, पण आपल्या मनाला समाधान त्या उत्तरावरून भेटतंय का? आणखीन चालू झालेलं आहे का? नाहीये. मग याच्यानंतर आणखीन एक प्रश्न महत्त्वाचा उपस्थित झालेला आहे. कोर्टामध्ये याचिका टाकलेली आहे. कोर्टामध्ये याचिका टाकलेली आहे. कोणती याचिका टाकली होती? टी ई टी व्हावी आणि त्यानंतर थर्ड टेट घेण्यात यावी. मग ती याचिकेमध्ये शासनानं, अ, असं प्रतिज्ञापत्र दिलं होतं की आम्ही टी ई टी सप्टेंबरमध्ये घेऊ आणि, अ, आपले हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेट डिसेंबरमध्ये घेऊ. डिसेंबर संपला तरी काहीच प्रोसेस नाही आहे, टी ई टीचा निकाल नाही आहे, टेटचं नोटिफिकेशनसुद्धा नाही आहे. इथं कोर्टाचा अवमानसुद्धा झाला. मग ह्याच्यामध्ये एक गट कोर्टामध्ये लढत आहे की थर्ड टेट घ्या आणि एक गट असा आहे की सेकंड फेजच्या मागं लागलेला आहे. आता इथं खूप जणांना प्रश्न पडला असेल की सेकंड फेजचा असं चालू आहे, तसं चालू आहे, इकडून ऐकलंय तिकडून ऐकलं. अहो पण वस्तुस्थिती काय आहे? सध्या घडीला काही प्रगती झालेली आहे का? नाहीये. हे सांगतायत ते सांगतायत, तुम्ही तिथं जाऊ आयुक्त ऑफिसमध्ये गेला होतात का? जाऊ न जाऊ हा महत्त्वाचा प्रश्न नाहीये. प्रश्न हा आहे की सद्यस्थितीला 2nd phase बाबत काय आहे? चार महिने झाला आपण ह्याची वाट पाहतोय, ती प्रगती पुढं झालेली दिसत आहे का? रोज व्हिडिओवर व्हिडिओ येतात, हे झालं ते झालं, पण कुठं आहे रिझल्ट, आहे का नाही आहे? मी जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला किती कालावधी लागणार आहे? आपल्या पवित्र पोर्टलला टॅब उपस्थित होणं, आपल्याला त्याच्यावर रजिस्ट्रेशन करायला भेटणं, त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर म्हणजे डबल रजिस्ट्रेशन किंवा आपलं सेल्फ सर्टिफाय किंवा आपले जे काही माहिती आहे ते एडिट करायची, त्यानंतर जाहिराती येणं, जाहिराती आल्यानंतर ते लॉक करणं, लॉक केल्यानंतर त्याचा निकाल लागणं, निकाल लागल्यानंतर जॉईनिंग देणं, खूप मोठी प्रोसेस आहे. हे बघा, ज्यावेळेस दोन हजार चोवीसला फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारीला रिझल्ट लागला, त्यानंतर पहिली निवड यादी सव्वीस फेब्रुवारीला लागली, त्यानंतर जॉईनिंग आणखीनही चालूच आहे. हा महत्त्वाची गोष्ट आहे, ह्याच्यावर कुठंतरी नियंत्रण असणं गरजेचं आहे. काही जणांच्या जॉईनिंग आणखीनही झालं नाहीत. आता वळू आपण त्या दोन गटाकडे. मी सुरुवातीला सांगितलं होतं दोन गट खूप महत्त्वाचे आहेत. सव्वीस फेब्रुवारीला निवड यादी लागली, त्याच्यामध्ये खूप जणांचं स्वप्न हे साक्षात हे झालं, साक्षात अवतरल्यासारखं झालं. ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण झालं. पण असा काही गट आहे त्याच्यामधला, ते आणखीनही नोकरीपासून वंचित आहे. खरंच खूप दुःख आहे त्यांच्याबद्दल, त्यांच्या मनात हे खूप दुःख आहे, अक्षरशः ते वैतागले आहेत जीवनाला. आमचं काय चुकलं, आम्ही असा काय गुन्हा केला की आम्ही इतके वर्ष शिक्षक भरतीची वाट पाहिली, चांगला अभ्यास केला, मेरिटमध्ये आलो, आम्ही मेरिटमध्ये आलो, मेरिटमध्ये सुद्धा येऊन आमच्या हक्काची नोकरी मिळवण्यासाठी आम्हाला झगडावं लागत आहे. आम्हाला जॉब लागलेला असताना सुद्धा आम्हाला रुजू करून घेतलं नाहीये, त्यासाठी आम्हाला कोर्टाची पायरी सुद्धा ठोठावी लागत आहे, रस्त्यावर उतरावं लागत आहे, आमरण उपोषण सुद्धा करावं लागत आहे. पोटामध्ये काही नसताना सुद्धा आम्ही तिथं बसतोय, आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता सुद्धा तिथं आम्ही आमरण आमरण उपोषण करतोय, पण याच्यावर कोणीही दखल घेत नाहीये. हा गट कुठला आहे हो? हा गट आहे रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्यांची निवड झालेली आहे. यांची काय चुकी आहे हो? यांनी मेरिटमध्ये आले हे यांची चुकी आहे का? का यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रेफरन्स दिले आणि त्याच्यामध्ये लागले हे त्यांची चुकी चुकी आहे का? त्यांचं नशीबच खोटं आहे हे त्यांची चुकी आहे? आणखीनही त्यांना जॉईनिंग भेटलेली नाही आहे. हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आणि शिक्षक भरतीमध्ये काळीमा फासण्यासारखी गोष्ट आहे. खूप जण ह्याला गांभीर्याने घेत नाहीये, खरे ही गोष्ट गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे, कारण आज असं रयत शिक्षण संस्थेबद्दल घडलेलं आहे. याच्यामध्ये पण नंतर पुन्हा अशा असेच अस असंख्य संस्था सुद्धा उतरू शकतात, असं करू शकतात.
हे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ खेळण्यासारखं आहे. आणि याच्यामध्ये दुसरा गट असा सुद्धा आहे की मी तुम्हाला टी ई टी बोगसचा मुद्दा सांगितला होता, तो टी ई टी बोगस, ते टी ई टी बोगस नऊ हजार पाचशे एक बॅन झाले, दहा हजाराच्या आसपास बॅन झाले. मग त्याच्यातला असा काही गट होता तो कोर्टामध्ये गेला. कोर्टामध्ये जाऊन त्यांनी युक्तिवाद केला की आम्ही टी ई टीच्या फ्रॉड यादीमध्ये जरी असलो तरी आम्ही सी टी ई टी परीक्षा पास केलेली आहे किंवा आम्ही बी एड केलेलं आहे, त्यामुळं आम्हाला परीक्षेमध्ये बसू द्या. परीक्षेमध्ये बसले, मग परत कोर्टामध्ये गेले, त्यांनी असा युक्तिवाद लावला की आम्ही टी ई टीच्या घोटाळ्यामध्ये होतो पण आम्ही आमची गुणवत्ता सिद्ध केलेली आहे, आम्ही C T E T pass झालेलो आहोत किंवा आम्ही आमच्या गुणवत्तेवर बी एड पास केलेलो आहोत, त्यामुळं आम्हाला रजिस्ट्रेशन करायला परमिशन द्या. रजिस्ट्रेशन झालं, रजिस्ट्रेशन होऊन यशस्वीरित्या रजिस्ट्रेशन केलं, निवड यादी लागली, निवड यादीमध्ये त्यांचं नावसुद्धा आलं. मग प्रत्येक जिल्हा परिषदेने असं सांगितलं की जे टी ई टी फ्रॉडमध्ये आहेत त्यांचं चारित्र्य प्रमाणपत्र तपासण्यात येईल किंवा त्यांची चारित्र्य पडताळणी करण्यात येईल. ह्या गोष्टी झाल्या. मग त्यांनी चारित्र्य पडताळणीसुद्धा केली, पण त्यांना जॉईन करून घेतलं नाही. मग ते कोर्टामध्ये गेले, कोर्टाने त्यांना रुजू करून घ्यायला सांगितलं, चारित्र्य पडताळणी करून रुजू घ्यायला सांगितलं, पण आयुक्त साहेबांनी तो मुद्दा धरून घेतला आणि यांना जॉईनिंग दिलेलीच नाही आहे. ह्यांच्यासोबत सुद्धा एक प्रकारचा खेळ झाल्यासारखा झालेला आहे. त्यांनी फ्रॉड केला ते केला, माती खाल्ली ती खाल्ली. त्यानंतर त्यांनी परत याच क्षेत्रामध्ये उतरण्याचा आणखी निर्णय घेतला. सी टी ई टी pass केली, बी एड करून आले, चांगला अभ्यास केला, मेरिटमध्ये आले, पहिल्या यादीमध्ये आले. पहिल्या यादीमध्ये येऊन सुद्धा आज ते नोकरीपासून वंचित आहेत. शिक्षक भरतीमधले असे दोन गट आहेत की त्यांनी आपली गुणवत्ता सिद्ध करून सुद्धा त्यांचं जॉईनिंग लेटर येऊन सुद्धा त्यांना जॉईनिंग भेटली नाही आहे. रयतवाल्यांना तर जॉईनिंग भेटली नाही आहे. मग हे टी ई टी फ्रॉड बोगसवाले होते, ते कोर्टामध्ये जाऊन कोर्टाने त्यांना परमिशन देऊन कोर्टाने त्यांना सांगितलं की बाबा तुमची चारित्र्य पडताळणी घेऊन तुम्हाला जॉईन करण्यात येईल, पण प्रशासनानं घेऊ घेतलेलं नाही आहे. मग हे आयुक्त साहेबांकडे केस आहे, आयुक्त साहेबांनी सुद्धा ह्यांना काय उत्तर दिले काय नाही आहे, हे प्रकरण आणखीन कोर्टामध्ये चालू आहे. आपल्या शिक्षक भरतीतल्या ह्या दोन महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. एक गट आपली गुणवत्ता सिद्ध करून रयत शिक्षण संस्थेमध्ये नावाजलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये लागला, पण त्यांना जॉईनिंग नाही आहे. आणि एक गट आपली गुणवत्ता सिद्ध करून फ्रॉडमध्ये अडकून सुद्धा कोर्टाच्या पायऱ्या घालून कोर्टामध्ये जाऊन गुणवत्ता सिद्ध करून निवड यादीमध्ये आला, पण त्यांना आणखी नियुक्त्या दिलेल्या नाही आहेत. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी. अशा कितीतरी प्रश्न आणखीन हे अनुत्तरित आहेत.
आता आपण अशी आशा करू की हे दोन हजार पंचवीसमध्ये हे सर्वच्या सर्व उत्तरे सॉल्व्ह झालेले असतील आणि ज्यावेळेस थर्ड थर्ड ते टेट येईल त्यावेळेस असे प्रकरण घडू नये, जसं की मराठी इंग्लिशचा मुद्दा होता, मराठी मीडियम इंग्लिश मीडियम, मग त्यानंतर वेगवेगळे मुद्दे होते, असे थर्ड टेटमध्ये होऊ नये आणि आपल्या शिक्षक भरतीमध्ये डायरेक्ट परीक्षा घेतली जाते, त्याचा सिलेबस दिला दिला जात नाही आहे, त्याच्या जाहिराती अगोदर दिल्या जात नाही, फक्त परीक्षा अगोदर घेऊन बाकी सर्व कारभार केला जातो. आता येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडू नये आपण अशी आशा करू आणि नवीन वर्षाला नवीन जोमाने नवीन प्रयत्नाने सामोरे जाऊ. हा होता आपला दोन हजार चोवीसच्या शिक्षक भरतीमधला एक छोटासा फ्लॅशबॅक, एक कहाणी जी की जवळजवळ वीस बावीस मिनिटाची झालेली आहे. आता मी अशी आशा करतो की तुम्ही सर्वांनी मन लावून ऐकलं असेल आणि हे ऐकत असताना प्रत्येक महिना तुमच्या डोळ्यासमोरून गेलेला असेल. मी तुम्हाला दोन हजार एकवीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत काय घडले हे सांगितले. दोन हजार एकवीसची टी ई टीची परीक्षा जाऊ द्या, त्यानंतर दोन हजार बावीसला फ्रॉडमध्ये गा टी ई टीच्या बोगसचा जो काही फ्रॉड मुद्दा होता तो गाजला गेला. पण दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये आपली परीक्षा झाली, मार्चमध्ये निकाल लागला. त्या मार्चपासून आज दोन हजार तेवीस मार्चपासून आज दोन हजार चोवीस संपलं. आपण कुठं आहोत? खरंच ह्या शिक्षक भरतीमध्ये राहणं योग्य आहे का असा सुद्धा प्रश्न पडतो. हे नाद सोडून द्यावा का असा सुद्धा प्रश्न पडतो. असे असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत आणि असे असंख्य प्रश्न घेऊन आपण दोन हजार चोवीसला निरोप देणार आहोत आणि दोन हजार पंचवीसमध्ये जाणार आहोत. बघू आता दोन हजार पंचवीसमध्ये काय होतं, आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न पडलेले आहेत ते सॉल्व होतील का, त्याचे उत्तरं भेटतील का. तर ठीक आहे, अशी आशा अशी मी आशा करतो की मी जे काही आता हा जो काही फ्लॅशबॅक सांगितलेला आहे तो तुम्हाला आवडला का नाही आवडला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी कमेंट नक्की करा आणि सांगा की मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि प्रत्येकाच्या वेदना मी याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे जे काय घडलं ते वास्तव्य मी तुम्हाला याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ठीक आहे, असो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.